काय काय एक्सप्रेशन बघा, कसं वाटतंय.
हे फक्त आहे ना, भात कापणीला जायचं फक्त असा चिखलात.
खेकड्या कशा पकडतात ना ते दाखवतो यांना आता. चला,
हा वा वा वा,
पहिलीच खेकडी आलेली आहे.
पहिलाच
पायगुण चांगला आहे पोरांचा, आणलेला आहे पण.
खेकडा भेटलाय.
उद्याची सोय होते.
पायगुण म्हणजे आम्ही काय येडाव काय? काला पायाचा हा, काल्या पायाला काली किरवी भेटलीच पाहिजे. ओ My God, हा जो अरे दोन आहेत.
कसा आहे?
हा केवढा आहे बघ, नात करती काय.
कसं आहे नाच करते काय लावत आहे काय?
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि आजचा ब्लॉग चालू केला आहे त्यामागचं कारण म्हणजे असं की तुम्ही त्यांना ओळखतच असाल की kokani nikhil दादा आणि kokankar rg आपले भाऊ दोन्ही पण खूप दिवसांनी घरी येतात आहेत. खूप दिवस म्हणत होते अरे एकदा खेकडे पकडायला जाऊया, खेकडे पकडायला जाऊया, तर काही योग येत नव्हता तो. आणि आज तो योग आलेला आहे आणि ते आमच्या घरी येत आहेत. तर आता ते जाकादी इथून तिकडून निघालेत आणि खाली येतीलच. आम्ही जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. आजचा ब्लॉग मजा असणार आहे, मजा मस्ती असणार आहे. त्याचबरोबर इकडे ऊन आहे, कडाक्याचं ऊन पडलं आहे आज. काल जोरदार पाऊस होता आणि आज ऊन पडलं आहे. तर आलेत खाली, आत्ताच कॉल आला होता, जातोय त्यांना आणायला. इथे झालं ना, मुंडे तिकडे आलेले आहे बघा. आई शपथ, कोणाला घेऊन आलात? हा नमस्कार,
नमस्कार, तुला खाऊ देतो. ए बघ, बघा मंडळींनो, इथं कचरा बघू शकता तुम्ही. पन्नास रुपये दंड लावायला.
तुम्ही कसं काय इकडे?
आलेलो असंच फिरत फिरत आलो होतो ना.
नाही ते आम्ही बकरा
ह्याला ह्याला सवय आहे इकडे यायची.
आता
हो बस काय
भाडे भाडे मारतो तुम्ही भाडे
मग
डॉन आहे.
आज भाडे घेऊन आले.
कोणाला
तर चला आता घरी घेऊन जाऊ यांना आधी.
हा घरी काय आला
हे हापचटी आणली आहे ना.
काय आहे ना तुझ्याकडे? बघ ब्रँड बघ, आमच्या ब्रँड बघ.
हम्म.
मी आला
आरजी
आरजी आरजीची पॅन्ट घालतोय आणि निखिल टी शर्ट घालतोय.
मी ऐकत नाही बघ, बघितलं बघितलंस काय?
ते तुझी गेलेले
अरे
मी आला होय ब्रँड
नाही.
अरे होय,
आमचा आरजी ब्रँड. हा
काय नाही आई शपथ, बिस्किट पुढे आणलेला आहे मला.
आमच्याकडनं एक पूर्ण फुलाची पाकळी.
तर खरंच हा कोण नाही, आपण एक आणि दुसरा एक मित्र, दोन दोन बस.
खाली कोण येणार आहे काय? खाली कोण येणार आहे? वडापाव इथंच खा मग.
हम्म. तर खरंच आज कोण कोण आलेत बघा आमच्या घरी. धन्यवाद, तुम्ही येऊन गरीबाच्या घराला पाऊल लावलात.
हा कोण हा कोण हा
ठीक आहे ठीक आहे.
bhavadya दादा, askalit namune, askalit namune.
होय
बावड्या नाही,
हम्म.
बावड्या नाही तो.
अरे भरपूर काय आणलं बाय.
अरे आम्ही काय
अरे एवढं आम्ही खात नाही कोण आमच्याकडे असतं, आम्ही दोघंच खाणार. कोण नको आता, नको नको. निघालेला आहे आता.
आल्यापासून लाईट गेले, पाऊस पडतोय.
अरे नशीब समजा तुमचा.
हा?
तुम्ही आलं म्हणे सगळं उलट करता बाय.
अरे निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही राहायला शिका रे. या मोबाईलच्या जीवनात तुम्ही वाया गेलाय
हा.
हा
मित्रांनो. हा, या मोबाईलच्या जीवनात तुम्ही काय काय करता,
आणि पाऊस लागला त्याचं काय करायचं?
तुम्ही ऑथेंटिक सगळं करायला शिका मंडळी.
कोयती आकडा बिकडा घेऊन चाललेला आहे. हा मेन आहे आमच्या, खेकडे काढणार आहे, खेकडे काढणार.
जास्त बोललो ना ए भावड्या. हा, तर बरं आहे.
आजचे स्टार आलेले आहेत खेकडे काढायला.
इथं तीन टाकायचे ते.
चला.
आणि आम्ही बघायला
हा मनीष, मनीष भाऊ.
हे काय म्हणा म्हणा बाय.
हा
मन मनीष भाई आम्हाला सांगणार हे कसं घालायचं हे त्याच्यावरती करायचं ते सांग
हा तर सगळं
हे भेटतील ना, भेटतील
आम्हाला शिकव.
डिटेल होईल.
ना?
आम्ही मोबाईलच्या जमान्यात
चला खाऊ.
बघू आता मी बघू म्हणता.
बघू ना, आम्ही आल्यावर लाईटी गा जातात तर काय पांढऱ्या पाय भेटणार आहे काय?
हे चपला कुठं काढायचे यांच्या?
जिल्हा रायगडात साकली गाव तुझे
चप्पल काढून आणलेली आहे त्यांना. कसं चालतात आहे का?
बाबात आपण डुक्कर.
चप्पल एका जण पाहत नाही.
हे चिचणे आहेत काय रे इकडं? चिचणे आता माझ्या सुरू झाली.
एंट्री करायचे इथून आतमध्ये येतील ते का आले.
हे येतील ना, चिखल भाव तेवढा.
काय काय एक्सप्रेशन बघा कसं वाटतंय.
हे फक्त आहे ना, भात कापणीला जायचं फक्त असा चिखलात.
तू ज्याला ज्याला खाजायची सवय आहे ना, ज्याला ज्याला खाज आहे त्यांनी खाजनात आले.
काका लागत
नाही
नाही लागणार नाही.
खेकड्या कशा पकडतात ना ते दाखवतो यांना आता. चला.
माझा ससुराची आहे काय?
आम्ही दोघे नौका आहेत.
पण चौका मारू शकतो.
मी नौका आहे ना, शेतीच्या टायमात तेवढा जातो चिखलात.
चौका माराल की वन डाऊन आउट होल काय माहिती.
हा वा वा वा,
पहिलीच खेकडी आलेली आहे.
<laughs> पहिलाच
पायगुण चांगला आहे पोरांचा आणलेला आहे पण.
खेकडा भेटलाय.
नाही, उद्याची सोय होते,
पायगुण म्हणजे आम्ही काय येडाव काय? काला पायाचा हा, काल्या पायाला काली किरवी भेटलीच पाहिजे
<laughs> उद्याची सोय झाली.
अख्ख्या टाकायचेत ना?
इकडे टाकू ना.
हा टाक सोड.
म्हणून सांगतो, जिकडे तिकडे मला घेऊन जा म्हणजे तुम्हाला भेटतील.
अशा चिखलातून नाही येऊ शकत.
तर चला पुढं. इकडे इकडे वरती खेकडी कशी दिसते ना ते दाखवतो तुम्हाला. व्हिडिओत कुठं आहे? बिलात जाण्यासारखी नाही
बिलात नाही, हे बाहेर आहे.
ती बघा आतमध्ये दिसते काय? कुठनं दिसते? तिकडनं दिसते.
बघायची आहेत ना तर असा
आणि इथे दिसते ना इथं
हे बघा
अनुभव कुठं आहे
बावड्या चौकाचे काय रे
हे बघा हे बघा हे बघा कसे बसले बघा. हे बघा
इकडे दिसते बघ.
काय
दाखव.
हे बघा जा. मी एक काढले आता अजून. आणि एवढ्या एवढ्या साईजच्या सध्या भेटत आहेत आता आपल्याला. अजून इथे ह्या बिळात पण आहे इथे एक.
थांबा. तर ती आधी ही देऊन येतो त्याच्याकडे, माझ्याकडे पिशवी नाही, ही देऊन येतो, मग ती काढायला येऊया आपण. आणलेले आहेत सोंडे फिरवतो आहोत. जरी म्हण्या तर याच्या हातात देतोय आता मी. धर
माझ्याकडे नको, थांब जरा, मी नाही, मेरे पास नहीं भाई, काटेगा तो मेरा
धर. आता आता निखिलला कसे पकडेल बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. आता निखिलला पकडवतो, आपल्याला दाखवतो तुम्हाला पकडून. हे धर धर,
आगे आगे मागे
कसा आहे?
ओ my God, हा जो हा जो चड्डीत टाकला तर जो पैसे पैसे पुरा वसूल होतील.
कसं आहे नाच करते काय?
<laughs>
अरे दोन आहेत. हा केवढा आहे बघ, नात करते काय.
कसं आहे नाच करते काय? यावंच लागतंय,
ए देख अवाक
नाच करते काय बघा.
यावंच लागतंय.
एक नंबर खेकडा आहे.
एक नंबर खेकडा मिला है हमको वो.
हे अण्णांनी त्याचा काहीतरी फायदा केला ना.
हा
आणि
माझा पण किती मिनिट काढत होता.
पिशवी माझ्याकडे आहे, तुम्ही किती उडा.
हे घे, हे घे. हे पण ठेव
किती खेकडे मिळाले?
खेकडा आहे आणि म्हणजे
तुला खेळायला
ते नाही
पूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर.
टाकू काय?
ते नको. इथं खेकडे आहे बघा, इथं बसले बघा कशी बघा.
हाय
हम्म हे बघा बसले बघा, थोडी थोडी दिसते, पूर्णपणे दिसणार नाही. छोटीशी आहे बघा, छोटीशी नन्नीशी.
तुली लावू का काय?
ही बघा इथे, हे बघा कशी मारते बघा. हे बघा हे बघा
रावल्या चांगला जोडीदार पकडला नाही.
इकडे दमला येते यांना आणि घुमवतोय खांद्यात. खेकड्या कशा बॉस, खेकड्याला जाऊया, खेकड्याला आणली नाहीत ना या तडशात फिरवतो इकडे चांगले त्यांना, दमला आहेत. अर्धा खातान भरलेला आहे, दबला आहे, भूक लागली यांना, भुका लागल्या आहेत, खातात आहे.
चेहरा दिसतोय तुझा, भूक लागली की चेहरा दिसतोय.
हा बरोबर
खायला आणली नाही, तुडवायला भरपूर आणली नाही.
हा पाणी द्या, पाणी कुठे?
एक केळी देतो वेपर्स खान जाणतान.
नाही लावलंय ना, राहू दे ना, लावून ठेव नाही सामान ठेवायचं
आता मला पाणी पिते हे.
चेअर्स चेअर्स.
हम्म
नको आहे नाही, नंतर दाखव आधी खा.
नको आहे इंग्लिश नको आहे.
म्हणे बाय,
म्हणे ये चल,
म्हणे बाय इकडे ये ना जरा.
नाश्त्याची वेळ झाली.
हे इथे ती केली आता, म्हणजे इथे नाही आणले.
तुला हवाय या वडापाव आणला तुझ्यासाठी, म्हणजे वडापाव खा.
तू अपमान करतोस आहे म्हण्या.
मेन कसबी आहे, मेन कसबी. वडापाव आणला तुझ्यासाठी, फक्त तू नाही बोल, फक्त या शब्दाची तू
केळी पेटवूया
नव्वद टक्के मन्याने पकडला, त्या मन्याला नाश्ता द्या वडापाव जाका देवीतला.
टाक भेंडी, मग उद्या मग परत करतो काय?
म्हण्या, हे घे हा वडापाव घे.
माझे स्माईल बघ. हा हा बोलत नाही पण स्माईल आहे.
अरे दाढी कोणी केला?
हे नाही, हे बघ.
तर आता आलेला आहे खाली, तर ना फिरत फिरत खाली आलेला आहे खाडीच्या इकडे, खेकड्या शोधत शोधत. यांची सोय झाली, बस झाली आपल्याला काय, आपण काय खेकडा खातच असतो. हे आणलेले आहेत, त्यांची सोय झाली, मस्त भरपूर फिरवलेलं आहे त्यांना.
आणि खाली भरलं खडत, खाली पाणी भरायला आलंय, भरती लागली बघा, ते बघा खाली पाणी भरत आलंय, वरती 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 भरत आलाय. यांना बाहेरूनच नेतो, पाण्यातून नेलं असतं पण भिजत एवढा जायला लागेल त्यांना, बाहेरच नेतो, बाहेरूनच जाऊया वरती. आता वरती वरती चाललेला आहे परत, परतीचा प्रवास हळूहळू वर वर जायचं आहे.
बाजार नुसतं फिरता आहे. तीन तास झाले, तीन तास जास्त व्हायला आला आता.
हा
वाजल्यात बारा, तीन वाजले बरोबर.
मग कुठं न्यायचं?
काय गाईस, भावड्या आला, त्यांना वाट लागली आमची. तीन वाजले,
यांचं चेहऱ्यावर घड्या तीन वाजल्या पण यांच्या चेहऱ्यावर बारा वाजलायत.
वाजलाय आणि घड्याला तीन वाजलाय.
माझ्या घरात साडे सव्वा नऊ वाजले.
बारा मिळाले कधी बाहेर पडत असं पडदा आता बाहेर कधी पडणार याच्यातून?
आता बाहेर आलेला आहे आम्ही, तर दोघं जण खंडे राहिलाय तिकडे पाठी येतात आहेत, दमलायत.
बघ आता ग्रेव्ही जेवायला वर ना.
हम्म मग ते हातपाय धुवायचं आता जाऊन. आम्ही येऊन इथं दहा मिनिटं बसलेला आणि पाटणे येतात बघा दोघे,
पिशवी भरून घेऊन आले.
राहुल क्रिकेट खेळतो तू?
हे बघा दोघे.
नाही ना? चार्जिंग कमी झाली की स्टेबल पण जातो.
नाही
काय करताव काय काय वस्तीला आलो आहे की इथंच बाजून खाऊया काय? तिखट मीठ आणायला होता.
आता आपल्याला
सोय झाली ना?
हम्म तुम्ही वरून चालत येत. तू बादशाह आहेस रे.
हाय हाय बऱ्यापैकी सोय आहे, मस्त आहे की.
ए कसबी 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 माणूस आहे.
चला ये चल, हे बॅग घे पण बॅग घे.
किती सोडत नाही माणूस.
तर चला पिशवी पिशवी पकडायला आणलीला, पिशवी सोडित नाही.
हम्म
कोयती घे.
हे तुम्ही
रील शूट करायची आता नवीन. हे त्या बॅगेतला रेनकोट काढ रे पनू, बॅगेतली इन काढ, ते चैन उघड. तर रील शूट आहे आता, खेकड्या घेऊन बाहेर आलेला आहे. आणि हा इकडे भात आहे, हिरो अर्ध हिरवा आहे बघ, तिकडे पिकला आहे, असं झालं आहे, अर्ध हिरवट आणि जुनवट. हा पकड, ही पकड.
अरे ह्याच्यात मेन वस्तू आहेत.
काय वा मेन
टोपी दे, ह्याच्यावर टोपी.
काय वा तुला
टोपी कुठं आहे? ह्याच्या डोक्यावर
मेन पाणी
पाणी पी.
आहे काय?
बाकी घर घरी चल आपण. अरे तुला कशाला आणलेलं आहे ते?
मी घेणार ते
ओके ना?
तिरब्या तिरबीचा कशा उलटा राहत्या साईडला
कसं दिसत?
एकदम बुजगाव.
हम्म बरोबर आहे.
गेला.
आई सगळी गरम होतोय.
लवकर कर.
माईक माईक माईक
कुठं राहतो आहे उभा? बाईक त्या बॅगेतच आहे.
काढ काढ.
हा असं धरू ना.
बुजगाव ना बुजगाव ना किल्ला आहे. आणि माझ्याकडे साडी बिडी काय दिला नाही, मला काही कन्सेप्ट सांगितलं नाही, मी फक्त करायचं काम केलंय.
ते हा नाही रे, हा हे होतंय
काय
हे मेला हे
चालतंय रे मालक आज आहे.
चालकं घेवतोय
हे गवत गावात घे, हिरवा गावात घे, ह्यातलं गावात काढ, गावात काढ.
ए हा भात नको भात नको.
मेलं हे जो डुकरा रात्रीचे येतात आणि माझ्यावर मुतून जातात.
जाय उभा आहे इथं राहा, इथं कुठेतरी उभा राहा मधी.
हा हा येतच थांब.
इथं नको, जाऊ दे आतमध्ये. हात
नको एवढं नको
नाही नाही इथं बरोबर आहे.
लागू दे जरा, हात लागू दे.
नको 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 नाही येत थांब येत थांब येत थांब.
इथं बरोबर बॅकग्राऊंडला शेती दिसली पाहिजे ना, बरोबर आहे बरोबर आहे, इकडे थांब.
कसा घेशील माहिती आहे राहुल, तिकडनं घे, नाही तर मी असा होऊ काय
हा
बरोबर आहे.
असं
मासा आता हालत व्हायला का तुला?
तू इकडे काय घेतोय?
ना बुजगाव ना स्टँडीच असतो ना.
हा तर भात कापणी करतात आता मण्याच्या नियमाचा.
मी नाही बा.
हे इथनं जाऊया ना बनू मन्या.
कुठून आलो आपण?
धुली बिवलेल्या आहेत चांगल्या आणि घेऊन चाललेला आहे. तर चला मस्त त्यांची झालेला आहे सोय झालेली आहे. लाईट गेले आणि जेवतात आहे कोण आमच्याकडे.
जेवण महत्वाचं मला. काय पण जेवण महत्वाचं.
चटणी भाकरी खातात आमच्याकडे येऊन.
आणि
हम्म तर भाऊ सगळे निघालेत घरी. भावा चौकात वाटतंय रे. हा औषधीच आहे, अडूळचं औषधी आहे. तुझ्या काकडीवर काकडी लागली का बघ.
आपल्याकडे बाबा काय देण्यासारखं आहे?
काय नेटवर्क नाही मला इथं ना, काय करणार?
चला जावाय सावकाश.
उद्या मी ए भाई मेन वस्तू
हे गाव खेकड्याने.
मेन वस्तू नाही मेन वस्तू घेऊन जायचं नाही.
तर चला जाऊ सावकाश. आणि उद्या नक्की ये उद्या.
दर्शन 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 फोन करायला सर
हे उद्या नक्की येतो, येणारच आहे मी, आता प्रॅक्टिस आहे.
तर आता निघालेले आहेत.
हा हा हे उघड विंडो उघडायची,
चला
चला.
माय बाय, तुझी बाईक कुठे आहे?
बटन दाब.
बाईक कुठे आहे?
आणतो आता, घेऊन येतो
बोलला असता आता.
घेऊन येतो. हा हा चालेल, चला टाटा आहे चौकाचा. हा हा तर निघालेले आहेत घरी, पोरीच जातील आता. मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर आज निखिल दादा वगैरे आले होते, बघितलं तुम्ही. खूप दिवस म्हणत होते, गेले खूप महिने म्हणत होते, अरे तुझ्याकडे यायचं तुझ्याकडे यायचं आहे, खाडीत खाजनात घेऊन चल खाजनात घेऊन चल. तर आज नेलेले होते त्यांना, मजा मस्ती केलेली, भारी मजा आली. आज तो योग आला आणि तो योग संपन्न झाला. आज खेकडे पण त्यांना भरपूर भेटल्या, आता घेऊन गेले. तर तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.